महाराष्ट्रात अनेक नेते, म्हणजे आता ज्यावेळेला अशोक चव्हाणांचंच असं नाही, अजितदादांच्या बाबतीतही असंच झालं. ज्यावेळेला हे आघाडी काढायचं जा ठरलं, नितीश कुमार यांनी इंडिया आघाडीचं सुरुवात केली आणि त्यानंतर एक आठ दिवसानंतर मोदी साहेबांनी विश एक श्वेतपत्रिका काढण्याचं हे केलं आणि सत्तर हजार कोटीचा घोटाळा महाराष्ट्रातल्या एका थोर नेत्यांनी केला असं वक्तव्य केलं आणि त्यानंतर काहीच दिवसात अजित पवार भाजपबरोबर स- सरकारमध्ये सामील झाले. मोदींनी ज्या वेळेला अशा पद्धतीची टीका केली त्याला विरोधक ओरडायला लागले की भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी आमच्यावरती टीका करतात, पुरावे आहेत का, पुरावे आहेत का. आणि अजित पवार तिकडे गेल्यानंतर लगेच ते स्वच्छ झाले म्हणून जातात. म्हणजे यांच्याकडे असले की ते भ्रष्टाचारी ठरतात, आणखी तिकडे गेले की भ्रष्टाचारी ठरत नाही तर ते वॉशिंग मशीनमधून बाहेर निघाल्यासारखे स्वच्छ होतात. हे नेमकं काय आहे? प्रत्येकाच्या बाबतीत असं जातं, किती जणांच्या बाबतीत. तर मग खरंच वॉशिंग मशीन आहे का? ही ईडीवर सारख्या यंत्रणा नक्की करतात काय? का ते फक्त भासवलं जाते का, भ्रम निर्माण केला जातो का, गोबेल स्थितीचा वापर करून ईडी सीबीआयला बदनाम केलं जात आहे? नक्की काय आहे हे जनतेच्या समोर आलं पाहिजे. शिवसेनेचे नेते, राज्यसभेचे खासदार आणि प्रवक्ते sanjay raut यांनी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन नवनीत राणांवरती टीका केली होती. नाचा, नाची, नटी अशा तऱ्हेचे शब्द वापरून त्यांनी आपलं भाषण केलं आणि त्यावरती नंतर टीका झाली. अनेक महिला संघटनांनी टीका केली, त्याच्यावरती पुतळे जाळले गेले, हे सगळं जाळलं गेलं. पण मला प्रश्न पडतो की त्यानंतर ज्याला पत्रकार परिषद sanjay raut यांनी घेतली तर ते म्हणजे नटीला नटी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं, नाचीला नाची म्हणायचं नाही तर काय करायचं, असं स्पष्टपणे ते पत्रकार परिषदेत म्हणाले. पण मला प्रश्न पडतो ह्याचा हाच की नवनीत राणांना नाचलेलं कुणी पाहिलं आणि तिनं नक्की नाचवलं कुणाला? तर साधारण दोन वर्षापूर्वी प्रसंग घेतला की मी मातोश्रीपाशी जाऊन हनुमान चालिसा म्हणणार असं जाहीर करताच हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक महिला कोंडाळं घालायला मातोश्रीच्या भोवती जमले. ठाकरे कुटुंबीय आत बसून राहिले, घरातनं बाहेर पडले नाहीत आणि कडक बंदोबस्त, सरकार त्यांचंच होतं आणि त्यामुळं दहा पंचवीस हजाराचा मॉब मातोश्रीच्या भोवती का?
तर navneet rana येईल आणखीन घरात घुसतील म्हणून. अरे एका बाई करता तुम्ही एवढी गर्दी करता, म्हणजे नाचवलं नक्की कोणी कोणाला आणि नाचलं कोण? आणि त्याला झुकेगा नाही, हे करेगा नाही, झुकेगा नाही अशा तऱ्हेची टीका करून त्या नवनीत राणाच्या नावाने एवढा शंख चालवला होता. त्यामध्ये एक आजी होत्या, पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या असतील, आणि तो पुष्पामधला डायलॉग त्यांच्याकडनं म्हणून घेतला जात होता, झुकेगा नाही झुकेगा नाही, सगळे टाळ्या वाजवत होते. navneet rana दाम्पत्याला अटक केल्यानंतर संध्याकाळच्या सुमारास सहकुटुंब ठाकरे त्या आजीच्या घरी गेले, तिचं कौतुक केलं, सगळ्या अशा शिवसैनिकांवरती आम्ही आहोत असं सगळं कृतज्ञता व्यक्त केली. अगदी छान भावनिक वातावरण निर्माण झालं. त्या आजीनं डिमांड केली की आम्हाला एक छोटंसं घर द्या, आणि उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी घर देणार लगेच म्हणून डिक्लेअर पण करून टाकलं. माझा प्रश्न हाच आहे, त्या आजीला घर मिळालं का हो?
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.